हा, जय भीम साथींनो, आज विद्यार्थी दिवस आपण मनवत आहोत, विद्यार्थी दिन आपण मनवत आहोत. पण हा विद्यार्थी दिवस आपण कशासाठी मनवतोय हे बऱ्याचपैकी आपल्या लोकांना माहिती नसतं. ही खंत आपल्याला वाटली पाहिजे. खरं तर हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांसाठी घेतलेले कष्ट, बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला मार्ग, या गोष्टीचा उजेडा आपल्याला विद्यार्थी दिनाच्या दिवशी आला पाहिजे. या व्हिडिओ बनवत असताना या व्हिडिओमध्ये मी रेफरन्स देतोय आज जग बदलणारा बाप माणूस हे जगदीश ओहळ लिखित यांचं पुस्तक. या पुस्तकाच्या 2 नंबरच्या धड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांविषयी जगदीश ओहळ इतकं सुंदर लिहितायत की ते तुम्हाला सांगण्याचा मोह मला आवरत नाहीये आणि ते आपण सर्वांनी अभ्यासलं पाहिजे असं मला वाटतं. वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा विद्यार्थी ते या जगातला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी हा प्रवास बाबासाहेब आंबेडकरांनी साध्य केलाय आणि हा प्रवास साधा नाहीये, हा प्रवास सोपा नाहीये. का साधा नाहीये, का सोपा नाहीये? इतरही विद्यार्थी त्यावेळेस घडत होते की इतरही लोक त्यावेळेस शिकतच होती, इतर लोक शिकत नव्हते अशातलं काही प्रकरण होतं का? तसं काही नाहीये. पण बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेत प्रवेश घेतलेला दिवस हा राज्य सरकारला विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा लागतो, असं त्यामध्ये काय विशेष आहे? विशेष आहे. बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना त्यांचे प्रोफेसर जे होते सॅलिंगमन, ते प्रोफेसर सॅलिंगमनांनी एक वाक्य बाबासाहेबांविषयी बोललेलं होतं की अमेरिकेतील विद्यार्थ्यांमध्येच नव्हे किंवा भारतातीलच विद्यार्थ्यांमध्ये नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर किंवा भीमराव आंबेडकर हे जगातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी आहेत, असं प्रतिपादन प्रोफेसर सॅलिगमन हे बाबासाहेब आंबेडकरांविषयी करतात. या जगातले सर्वोत्कृष्ट विद्यार्थी बाबासाहेब आंबेडकर घडलेले आहेत हे आपण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. या पुस्तकामध्ये लिहित असताना जगदीश ओहळ म्हणतायत की सुभेदार रामजी बाबा जेव्हा सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर त्यांना कळालं की ज्या वेळेस आर्मीमध्ये असेल किंवा महार बटालियन ज्या वेळेस जी होती त्यामध्ये मी अस्पृश्य असल्यामुळे मला सैन्यातून बाहेर काढण्यात आलंय आणि जातीयतेचे चटके जे मला सहन करावे लागले ते जातीयतेचे चटके माझ्या इतर बांधवांना सुद्धा सहन करावे लागले, पण ते माझ्या समाजाला भविष्यात सहन करावे लागू नयेत याच्यासाठी माझ्या मुलाला शिकावं लागेल, माझ्या भीमाला शिकावं लागेल. ही भावना रामजी बाबांच्या मनामध्ये होती. 7 नोव्हेंबर 1900 या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, भीमराव आंबेडकरांचं नाव साताऱ्याच्या शाळेमध्ये रामजी सुभेदारांनी घातलं. तो दिवस होता 7 नोव्हेंबर 1900चा. तो दिवस होता आपल्या सर्वांच्या मुक्तीचा. ते पाऊल बाबासाहेबांचं फक्त त्या शाळेत पडलं नव्हतं, ते पाऊल पडलं होतं या देशामध्ये नवीन येणाऱ्या लोकशाहीचं, ते पाऊल पडलं होतं या देशामध्ये आपल्या सर्वांच्या मुक्तीचं, एका नव्या क्रांतीचं. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आठवणीमध्ये लिहित असताना सांगतायत आणि ती आठवण वाचत असताना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं, अंगावरती शहारे उभे राहिल्याशिवाय राहत नाहीये.
बाबासाहेब आंबेडकर सांगतायत की ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये शिकायचो तेव्हा घरून आम्हाला शिदोरी बांधून दिली असायची, भाकरी बांधून दिलेली असायची. मग ती भाकरी जर का खायची असेल तर अगोदर पाणी प्यावं लागायचं, कारण ती भाकरी उन्हाने वाळलेली असायची आणि ती वाढलेली भाकरी जर का खाल्ली ना तर गळ्याला ताशेरे बसायचे आमच्या. पुस्तकातही ते जगदीश ओहळांनी सांगण्याचा प्रयत्न आपल्याला केलेला आहे, पण आपण अजून चांगल्या पद्धतीने ते समजून घेऊया की ते कोरडी भाकर जर का खाल्ली तर गळ्याला ताशेरे बसायचे आमच्या, मग त्याच्यासाठी आम्हाला पाणी प्यावं लागायचं. पण शाळेच्या बाहेर जो माठ पाण्याचा ठेवला होता त्या माठामध्ये अस्पृश्य विद्यार्थ्यांना जाऊन पाणी पिण्याचा अधिकार नव्हता किंवा परवानगी नव्हती. त्यामध्ये फक्त स्पृश्य लोक किंवा स्पृश्य विद्यार्थी जाऊन पाणी पिऊ शकत होते. मग आम्हाला जर का पाणी प्यायचं असेल, अस्पृश्य विद्यार्थ्यांना जर का पाणी प्यायचं असेल तर त्यांना माठापासून अंतर ठेवून उभं राहावं लागायचं. मग शाळेतील पिऊन यायचा तो त्या माठातलं पाणी बाहेर काढून आमच्या ओंजळीमध्ये ओतायचा आणि ओंजळीमध्ये ते पाणी आम्हाला प्यावं लागायचं आणि त्यानंतर त्या पाणी पिल्यानंतर ती भाकरी आम्हाला खावी लागायची. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना पाण्यासारख्या हक्कापासून सुद्धा वंचित राहावं लागलं तरी बाबासाहेबांनी शिक्षणाचा ध्यास जो घेतला होता तो ध्यास सोडला नाही. हे गुण आपण बाबासाहेब आंबेडकरांकडून घेणे गरजेचे आहे. बाबासाहेबांनी शिक्षणासाठी सगळं सोडलंय पण शिक्षण मात्र सोडलं नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचे आहे मित्र. बाबासाहेबांनी आपल्या आज बाबासाहेब आंबेडकरांचा आठवण ज्यावेळेस आपण करतोय तर 100 वर्षा अगोदर जे शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेबांना कष्ट सोसावे लागले, संघर्ष करावा लागला, तो संघर्ष आज आपल्या पदरात आलेला नाहीये. तेवढा संघर्ष करण्याची आज कोणत्याच विद्यार्थ्याला गरज उरलेली नाहीये. मग का बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारे विद्यार्थी आपण बनू शकतो? बाबासाहेब आंबेडकरांचा एक प्रसंग बाबासाहेब सांगत असताना म्हणतात की मी शाळेत असताना एका मास्तराने मला प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की अशी कोणती गोष्ट आहे विद्यार्थ्यांनो की जी दिसते आपल्याला पण आपल्याला तिला हात लावता येत नाही. बाबासाहेब उठून उत्तर देतात की मास्तर, गुरुजी, वर्गाच्या बाहेर असलेला पाण्याचा माठ जो मला दिसतो पण त्याच्यातल्या पाण्याला मला हात लावता येत नाही, तो पाण्याचा माठ. अक्षरशः हे प्रसंग आपण ज्यावेळेस ऐकतो, आज कदाचित 100 वर्षानंतर काही लोकांना या गोष्टी ऐकल्यास सोप्या वाटत असतील की काय विशेष झालं पाणी प्यायला मिळालं नाहीये म्हणून, काय विशेष झालं, 2 तास 1 तास तान्हेला राहून बघा, त्यावेळेस कळेल की पोटाची आग काय असते, शिक्षणाची आग काय असते. बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनाचा आपण जेव्हा अभ्यास करतो मित्रांनो, तर बाबासाहेब आंबेडकर आदर्श विद्यार्थी या जगामध्ये का होऊ शकलेत? कारण बाबासाहेबांनी आजन्म विद्यार्थी राहण्याचं व्रत स्वीकारलं. ते व्रत तुम्ही आम्ही कधी स्वीकारणार आहोत हा प्रश्न स्वतःला पहिले विचारणं गरजेचं. बाबासाहेब ज्यावेळेस लंडनला किंवा परदेशामध्ये शिकायला होते त्यावेळेस बाबासाहेबांना रमाई इकडनं पत्र पाठवायच्या की साहेब घरामध्ये खर्चाला पैसे नाहीये. त्यावेळेस बाबासाहेब त्या पत्रामध्ये लिहित असताना म्हणतायत की रामू माझ्याकडे पैसे नाहीये, मी तुला पैसे पाठवू शकत नाहीये, एवढंच नाही तर माझ्याकडे पैसे नाहीये याच्यासाठी एक दिवस मी पावाचा तुकडा खाऊन जगतोय.
अक्षरशः हे प्रसंग वाचत असताना डोळ्याला पाणी येतंय की घरामध्ये इतकी अडचण आहे की रमामाई स्वतः बाबासाहेबांना पत्र लिहून सांगतायत की बाबासाहेब, घरामध्ये पैसे नाहीयेत, पैशाच्या अभावी आपले मुलं आजारी पडलेले आहेत, डॉक्टरकडे न्यायला आपल्याकडे पैसे नाहीयेत. आणि बाबासाहेब सांगतायत मात्र की रामू, माझ्याकडे पैसे नाहीयेत. का पैसे नाहीयेत? तर जी शिष्यवृत्ती मला मिळते त्या शिष्यवृत्तीमध्ये माझं राहणं खाणं मला भागवावं लागतंय आणि पैसे नसल्यामुळे आणि पैशाच्या अभावी मी एक दिवस पावाचा तुकडा खाऊन जगतो इथं. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा बाबासाहेबांचा त्याग आहे. हा बाबासाहेबांचा त्याग कशासाठी? तुमच्यासाठी, आमच्यासाठी, इथल्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी. या सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊयात मित्रांनो. याच्यापेक्षा जास्त मोठं मोटिवेशन काय असू शकतं आपल्यासाठी आणि काय गरज आहे कसल्या मोटिवेशनची? याच्यापेक्षा मोठं मोटिवेशन या जगामध्ये असूच शकत नाही की Babasaheb Ambedkar इतक्या मोठ्या संघर्षातून इतकं सगळं आपल्यासाठी उभे करू शकलेले आहेत. आज कशासाठी रडतायत तुम्ही आम्ही? आपल्याला शाळेमध्ये जायला बस मिळत नाहीये म्हणून आपण शाळेत जात नाही. आज आमच्याजवळ ऑनलाईन लेक्चर करायला मोबाईल नाहीये म्हणून आम्ही रडतोय. या सगळ्या गोष्टींना कारण देणं आपण.